TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
कात्रज प्राणी संग्रहालयातून अनाथालयातून सोमवारी पसार झालेला बिबट्या अखेर प्राणी संग्रहालयामध्ये लावण्यात आलेल्या जाळ्यामध्ये जेरबंद झालाय. जवळपास 40 तासानंतर कात्रज प्राणी संग्रहालयातील बिबट्याला जेरबंद करण्यात प्रशासनाला यश आलंय. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात आल्या होत्या. प्राणी संग्रहालय प्रशासन आणि इतर विभाग यांच्यावर नजर ठेवून होते. प्राणी संग्रहालयामध्ये हालचाली टिपणाऱ्या वेगवेगळ्या कॅमेऱ्यांसह 9 पिंजरे लावण्यात आले होते. लावण्यात आलेल्या पिंजऱ्यापैकी एका पिंजऱ्यात अखेर बिबट्या अडकलाय. मंगळवारी रात्री 9 वाजून 15 मिनिटांनी बिबट्याला जेरबंद करण्यात आलंय. प्राणी संग्रहालयामध्ये असणाऱ्या सांबरच्या जवळपास ठेवण्यात आलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला. यासाठी कालपासून प्रयत्न सुरू होते. बिबट्याला पकडण्यात आम्हाला यश आलं असून ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे, असं संचालक राजकुमार जाधव यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.